नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट दिसतो हा तुम्हाला सुपर मोती ज्वारीची जे व्हरायटी आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांनी हे वाण विकसित केलेलं आहे. आता यामध्ये आपण साधारण हे जे लागवड आहे ही एक विशिष्ट टेक्नॉलॉजीनं आपण केलेली आहे. यामध्ये आपण कुठली टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, यामध्ये आपण दादा लाड ज्वारी लागवड तंत्रज्ञान या पद्धतीने आपण ही टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली आहे. मग दादा लाड हे तंत्रज्ञान काय आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊ. तत्पूर्वी माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मग चला बघू आपण दादा लाड हे तंत्रज्ञान काय आहे ज्वारी बाबतीत. तसं तर त्यांनी भरपूर तंत्रज्ञान आहे, गहू आणि कॉटन यामध्ये सुद्धा दादा लाड तंत्रज्ञान भरपूर आहे. तर आपण हा जो प्लॉट आहे हा ज्वारीचा जे टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली आहे ते आपण आज या ठिकाणी समजून घेऊ. आता ही जे तंत्रज्ञान आहे म्हणजे आपण या ठिकाणी तीन बाय एकवर अशी लागवड केलेली आहे. यामध्ये आपण हे तीन बाय एक म्हणजे हे आपण ड्रीप वापरलेलं आहे. दोन्ही ओळीमधलं जे अंतर आहे हे तीन फूट आहे आणि दोन्ही झाडामधलं जे अंतर आहे हे एक फूट आहे. हे तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो. ह्या दोन्ही झाडामधलं जे अंतर आहे हे दोन्ही झाडामधलं हे एक फूट अंतर आहे आणि दोन्ही ओळीमधलं जे हे तीन फूट आहे. तथा यामध्ये आपण ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस दोन दोन सीड टाकलेलं होतं या ड्रीपवर एक एक फुटावर. तर यामध्ये जर्मिशन झाल्यावर जे स्ट्रॉंग आहे तेच आपण या ठिकाणी एक ठेवलेलं आहे, जेणे की ह्या पद्धतीने हे दिसते तुम्हाला, हे एकच सीड आहे. हा जो एकच सीड ठेवल्यामुळं हे भरपूर असे जोमाने असे कणसं दिसायला लागतात. एकच असल्यामुळं हा भरपूर ठिकाणी हा दर्जेदार आणि उत्कृष्ट दर्जाचा असं हे कणीस दिसून येते. यामुळे आपल्याला एकच ठेवायचं आहे, जेणेकरून की असे ह्या पद्धतीमध्ये जर दोन असेल, हे प्रत्यक्ष मी तुम्हाला या ठिकाणी एक उपटून दाखवीत आहे. आता हे बघा, दोन आहेत, तर याच्यामधलं एकच स्ट्रॉंग ठेवायचं आहे, हे टाकून द्यायचं आहे. आता याचं टाकण्याचं एकच कारण की या ठिकाणी एकच आपल्याला ठेवायचं आहे की हे स्ट्रॉंग आहे. या स्ट्रॉंगमुळे या याला भरपूर असं एकच जे कणीस लागेल, यामधून भरपूर असं उत्पन्न मिळेल, जेणे की ह्या पद्धतीमुळे ह्या पद्धतीने आपल्याला दिसून येईल. आता यामध्ये साधारणतः उत्पन्न एकरी जर घेतलं तर यामध्ये शिफारस केलेली आहे की अठ्ठावीस क्विंटल हे एका एकरामधून उत्पन्न या ज्वारीचं मिळेल. ह्या पद्धतीमध्ये हे जे टेक्नॉलॉजी आपण या ठिकाणी वापरलेली आहे. आता यामध्ये जे रोग येणारे आहेत, जे पांढरी माशी असेल, तसेच इतर जे कीड येणारे आहेत, ह्या किडीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणामध्ये येईल आणि हे स्ट्रॉंग असल्यामुळं याच्यावर कुठल्याही प्रकारचा रोग डिसाईज लवकर अटॅक करणार नाही आणि ज्वारीचे जे हे भरपूर कणसं मोठाले पडतील, जेणे की मी तुम्हाला या ठिकाणी दाखविलेले आहे. हे दिसते ह्या पद्धतीने असे भरपूर कणीस मोठं दिसेल तुम्हाला, हे एकच असल्यामुळं. अशा पद्धतीने हा जो एकरासाठी याची जे शिफारस केलेली आहे हे अठ्ठावीस क्विंटल प्रति एकरला होईल. अशा पद्धतीने हे तंत्रज्ञान शेतकऱ्याने विकसित केलं पाहिजे आणि यामध्ये खरंच काय आपण प्रत्यक्ष आपल्या शेतावर केलं पाहिजे. आता यामध्ये आपण हे जे ताठ आहेत, ह्याचे जे कडबा आहे हा जनावरांसाठी उत्कृष्ट दर्जेदार आणि चवदार होतो व तसेच आपल्याला जे ज्वारीची जी भाकर खायची रुचकार आणि चवदार अशा पद्धतीने ही ज्वारी खायला आपल्याला रुचकार होते. अशा जर आपण वाणाची अशा जर तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला तर आपल्याला याचा भरपूर फायदा होईल. धन्यवाद सर.